एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे तळेगाव ढमढेरे रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली असून यात एकाच कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार न्हावरे तालुका शिरूर येथे न्हावरे तळेगाव ढमढेरे रस्त्यावर सरके वस्ती नजीक रविवारी दिनांक तेवीस रोजी नऊ वाजण्याच्या सुमारास कंटेनर व स्विफ्ट गाडी यांच्यात समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भयानक होता की स्विफ्ट गाडीचा चक्काचूर झाल्याचे दिसत आहे. या अपघातात कैलास कृष्णाजी गायकवाड वयवर्ष पन्नास, गौरी कृष्णाजी गायकवाड वयवर्ष अठरा, गणेश महादेव नर्लेकर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दुर्गा कैलास गायकवाड या जखमी झाल्या आहेत. गायकवाड कुटुंबीय वाघोली पुणे येथून न्हावरेकडे येत होते. न्हावरे बाजूकडून तळेगावकडे जाणाऱ्या कंटेनरच्या अज्ञात चालकाने निष्काळजीपणे रस्त्याची परिस्थितीकडे दुर्लक्ष करत समोरून येणाऱ्या स्विफ्टला जोरदार धडक दिली. या अपघाताची काही माहिती न देता चालक तिथून पळून गेला. अज्ञात कंटेनर चालकाविरुद्ध शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात कुटुंबातील महिलेचा जीव बचावला आहे, पण या महिलेने आपला पती आणि मुलीला या अपघातात गमावले आहे. या घटनेनंतर संपूर्ण शिरूर तालुक्यात शोककळा पसरली आहे.